नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे गोल गळ्यावर कसली भारी डिझाईन बनवणार आहे मैत्रिणींनो. आपण एकदम सुंदर अशी आपलं कस्टमर एकदम खुशच होणार आहे आज ही डिझाईन बघून. इतकी सुंदर अशी आपण डिझाईन बनवणार आहे. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, लाईक शेअर पण करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा आज तुम्हाला डिझाईन कशी वाटली ती. आणि आपण तुमचं जास्त वेळ नाही घेता लवकरच आपण अशी छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपण पाठीचा भाग कंप्लीट करून घेतलेला आहे, टक्स मारून घेतले, कमरेला पट्टी लावून घेतली, पायपिंग सुंदर अशी करून घेतलेली आहे. अठ्ठावीस छातीचं माप आहे आणि उंची आहे साडेबारा इंच अशी आपण घडी घेतली होती आणि ती घेतली आपण कंप्लीट करून. जास्त वेळ जाऊ नये म्हणून आपण पाठीचा भाग रेडी करून घेतलेला आहे मैत्रिणींनो. बघा, आपण तीन इंच तीन इंच रुंदीची अशी लांब पट्टी काढलेली आहे आणि ती आपल्याला अशी फोल्ड करून कडेला अशी एक शिलाई मारून घ्यायची त्याला. बघा, याप्रमाणे आपण त्याला शिलाई मारून घेणार आहे पूर्ण कडेने. पूर्ण पट्टीला शिलाई मारून व्यवस्थित शिलाई मारायची एकसारखी. नंतर आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने तिला सीधी करून घ्यायचे. बघा, याप्रमाणे नॉट जशी आपण बनवतो तसेच हे बनवायचे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगते. बघा, व्यवस्थित असं ते बनवून घ्यायचं आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने आणि आपली ती पोंगळी पूर्ण तयार झालेली बघा. त्याच्यानंतर आपण आता ते हाताने व्यवस्थित करून आणि सेंटरला अशा प्लेट्स टाकायच्या आपल्याला आणि शिलाईनं सेंटरला मारायची, म्हणजे आपल्याला ती फ्रिल बनवायची. बघा, ह्याप्रमाणे अशी पूर्ण व्यवस्थित अशा प्लेट टाकायच्या आहे. व्यवस्थित सावकाश असं पकडून आणि त्या प्लेट आपल्याला पूर्ण करायच्या आहे. मैत्रिणींनो, अजून तुम्ही आपल्या चॅनलवर कोणी नवीन मैत्रिणी जोडले गेले असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे बघा, सुंदर अशा प्लेट आपल्या तयार होत आहे. बघा, पूर्ण पट्टीला अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. त्याची आपल्याला मस्त अशी डिझाईन बनवायची. आज कस्टमरचं ब्लाऊज आहे, हरतालिकेसाठी आपण ते शिवतोय. अगदी सुंदर असा ब्लाऊज आपला तो दिसला पाहिजे, कस्टमर एकदम खुश झाले पाहिजे, अशी फिनिशिंग आपण त्या ब्लाऊजला द्यायची आहे. बघा, अगदी सुंदर असं आपण फ्रिल तयार करून घेतली.
आता ते ब्लाऊज आपण आथरून आणि काय करायचंय, अर्धा इंच पायपिंग पासून अर्धा इंच अंतर सोडून द्यायचंय आणि नंतर ती फ्रिल आपल्याला अशी लावायची. जिथे आपण सेंटरला शिलाई मारलेली फ्रिलवर त्याच शिलाईवर ही शिलाई घेऊन आणि ती फ्रिल आपल्याला त्या पाठीच्या भागाला जॉईंट करायची. बघा ह्याप्रमाणे पूर्ण गळ्याला अशी व्यवस्थित अशी एकसारखी आपण ती फ्रिल लावून घेणार आहे. अगदी सोपी आणि सुंदर अशी डिझाईन आपण बनवली आहे. सोबर सुंदर छान अशी डिझाईन आपण बनवली आज. मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा डिझाईन तुम्हाला आजची कशी वाटली ते. हे बघा, अगदी सावकाश अशी आपण ती फ्रिल लावून घेतोय आणि उरलेली फ्रिल जी आहे ती आपण कट करून घ्यायचं आहे, उरलेला कपडा. बघा, आपली फ्रिल लावून तयार झाली. त्याच्यावरती आपल्याला आता ही सिल्वर कलरची लेस आहे ती आपण लावणार आहे. जिथे आपण ती शिलाई मारली त्याच्यावरतीच ती लेस पकडून आणि आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे त्या लेसला. बघा, त्याच्यामुळे आणखी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. बघा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला अशी छान छान डिझाईन्स बघायला मिळतील. बघा, अगदी सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होत आहे मैत्रिणींनो. बघा, तीन बाय तीनचे आपण असे चौकोनी तुकडे घेतलेले. ब्लाऊज ज्या कलरचा आहे त्याच कलरचे आपण हे तुकडे घेतले आणि बघा अशी आपण घडी मारलेली त्याला. खालची साईड ना त्याची शिवून घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे घडी मारून आणि खालची साईड शिवून घ्यायची. अशा आपण सहा पाकळ्या घेतल्या. आपल्याला त्याचं फुल बनवायचे मैत्रिणींनो, म्हणून आपण त्याच्या सहा पाकळ्या घेतलेल्या आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुमच्या पटकन आणि सहज असं लक्षात यावं. बघा, त्याचा आपण जो जास्तीचा जो कपडा होता तो कट केला, त्याची खालची साईड एकसारखी करून घेतली. सुई दोऱ्याच्या सहाय्याने आपण त्याला खालून असं टाके टाकून घेणार आहे. त्याच्या आपण ह्या पाकळ्या बनवून घेतोय. बघा, अशा एकसारख्या पाकळ्या आपण त्याच्या बनवून घ्यायच्या आहे. कपडा थोडासा कडक असल्यामुळे सुई टोचायला त्रास होतोय मैत्रिणींना त्याला. बघा असं सावकाश असं ते, ते पानं आपल्याला बनवून घ्यायचे आधी. बघा ह्याप्रमाणे आपण टाके टाकायचे आणि फक्त ते दोऱ्याने तिथे पॅक गाठ बांधून घ्यायची, म्हणजे आपलं एक एक पान तयार होतंय. एक एक पान तयार होतंय असे आपल्याला सहा पानं कंप्लीट करायचे बघा ह्याप्रमाणे. बघा आपले दोन पानं कंप्लीट झाले. आता आपण हे तिसरं पान बनवतोय. मैत्रिणींनो, कोणी अजूनही नवीन आलेले असतील आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा आपलं तिसरंही पान आता तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे आणखी तीन पानं आपल्याला बनवायचे बघा. बघा आपले पानं तयार झालेले पूर्ण आता, आणि ते आपल्याला एकमेकाला असे जोडून त्याचं फूल तयार करायचंय. सगळे व्यवस्थित असे हे बघा कसे ठेवलेले मी त्याप्रमाणे ठेवून आणि आपल्याला ते फूल तयार करायचंय. सुंदर असं आपलं फूल पण तयार झालेलं आहे. खाली आपण छोटेसे लटकन आणि नॉट बनवली बघा, ते असं लावून घ्यायचं आपल्याला. त्याला व्यवस्थित असा आकार देऊन नॉटला तुम्हाला पाहिजे तशी ती तुम्ही लावू शकता. सुंदर असं फूल आपण ते बनवलेलं आहे सहा पाकळ्यांचं, आणि छोटीशी लटकन आणि छोटीशी नॉट ती आपण घेतली, त्याच्या खाली फुलाखाली आपण ते ठेवून हे बघा इतकं सुंदर असं आपण ते ब्लाऊजला लुक दिलेला आहे. वरती पण आपल्याला नॉट लावायची बघा, त्याला पण लटकन अशी सुंदर बनवून घेतलेले आहे.
दोघे बाजूने अंतर घेऊन ती नॉट तिकडनं पण अशी सेम मापामध्ये अशी लावून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपला गळा, ब्लाऊजचा गळा इतका सुंदर असा तयार झाला मैत्रिणींनो. नॉट आपण बांधून घेऊ म्हणजे मग कसं दिसेल हे तुम्हाला लगेचच समजणार आहे. हे बघा, अगदी सुंदर अशी आपण नॉट बनवली, लटकन पण छान बनवलेले आणि फुल फुल तर अगदी सुंदर असं फुल आपलं तयार झालेलं आहे बघा. याप्रमाणे अतिशय सुंदर असा आपला ब्लाऊजचा गळा तयार झालाय. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली.
मैत्रिणी, काय भारी डिझाईन आपण बनवली आज. एकदम छान असं कॉम्बिनेशन मध्ये आपण डिझाईन बनवली आणि आपलं कस्टमर आज डिझाईन पाहून खुश खुशच होणार आहे. आणि शिलाई घ्यायला पण आपल्याला अशी डिझाईन बनवल्यानंतर काहीच वाटत नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा अशी ही सुंदर डिझाईन आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची डिझाईन कशी वाटली. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.